आता बातमी आहे महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या बैठकीची. महाविकास आघाडीची तातडीची बैठक आज होणार आहे. matoshree निवासस्थानी ही बैठक होणार आहे. shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar, congress प्रदेश अध्यक्ष nana patole, shivsena नेते खासदार sanjay raut हे महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यात घडलेल्या गंभीर घटना, राजकीय आणि सामाजिक घडामोडी यावर या बैठकीत चर्चा केली जाणार असून महाविकास आघाडीची पुढची रणनीती आणि दिशा ठरवली जाणार आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. कृष्णात, महाविकास आघाडीची आज मातोश्रीवर तातडीची बैठक होणार आहे, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होईल?
प्रामुख्यानं बदलापुरात घडलेली घटना, त्याचबरोबर पुण्यामध्ये पोलिसावर कोयत्यांना झालेला हल्ला, त्याचबरोबर मालवणमध्ये घडलेली शिवाजी शिवरायांचा कोसळलेला पुतळा आणि इतर विविध कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्या ज्या घटना maharashtra त वारंवार घडताना दिसून येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या घटनांना धरूनच महाविकास आघाडीची पुढची रणनीती कशा पद्धतीची असणार आहे, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कशा प्रकारची रणनीती आखणं गरजेचं आहे आणि विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी अशा प्रकारच्या जर घटना वाढत असतील तर एक काय पाऊल उचलता येईल या संदर्भात एक ही महत्वाची बैठक पार पाडली जाणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेतच. त्याचबरोबर एक.
कृष्णात, त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून नेमकी काय रणनीती आखली जाते हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.